नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेले आहे. भरपूर अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांची कमेंट आली की आम्ही एवढे कामे करून देखील आम्हाला प्रोत्साहन भत्ता आलेला नाही. तर त्या अंगणवाडी सेविकांसाठी आजचा व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. याद्वारे जर त्या अंगणवाडी सेविका ताईंनी कामे केली तर नक्कीच त्यांना प्रोत्साहन भत्ता भेटण्यास सुरुवात होईल. आतापर्यंत बघा, डिसेंबर 2025पर्यंत झालं ते झालं, परंतु जानेवारी 2026पासून तरी सरसकट सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. कारण की मी माहितीच त्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि असेच अंगणवाडीचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमी सबस्क्राईब करा सांगावं लागतं ताई, कारण की आपल्यात काही ताई विसरून जातात सबस्क्राईब करायला आणि त्यांना महत्त्वपूर्ण माहितीही मिळत नाही. म्हणूनच या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा ताईंनो, ज्या सेविका ताईंना, ज्या मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्त्याचे पैसे आले नाहीत, ते का आले नाहीत याच्यावर अगोदर आपण बोलूया. बघा, आपल्या सर्वांना माहिती असेल की वजन उंचीचे एकदा वजन उंची भरायची आणि त्याचे 4 मार्क आहेत, म्हणजे 4 मार्क वजन उंचीला त्यांनी दिलेले आहेत. मग ते 4 मार्क त्या अंगणवाडी सेविका ताईंचे, मदतनीस ताईंचे जात आहेत, त्यामुळे त्यांना 6, 5 या पद्धतीने मार्क पडत आहेत. त्यामुळे त्या सेविका ताईंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. तर हे 4 मार्क कशा पद्धतीने मिळवायचे हे पाहण्यासाठी आता आपण महत्त्वपूर्ण GR आपल्यासमोर आणलेला आहे. बघा, तुम्ही GR काय आहे पाहू शकताय. महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून काढण्यात आलेला हा परिपत्रक आहे. दिनांक बघा याची 13 मे 2025 हे परिपत्रक आहे. आणि हे परिपत्रक जिल्हा कार्यक्रम अधिकारी आणि बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागातील सर्व अंगणवाडी सेविका ताईंना लागू होते. विषय खूप महत्त्वाचा आहे याचा. बघा विषय काय आहे, अंगणवाडी परिक्षेत्रातील 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांचे वजन उंची घेण्याची कार्यपद्धती आणि वेळापत्रकानुसार अवलंबण्याबाबत. ताईंनो, गडबडीत काय होतं माहिती आहे का, वजन उंची भरताना मी पण स्वतः काम करते, वजन उंची भरताना कधी कधी न कळत आपल्याकडून वजन उंची कमी जास्त टाकली जाते. त्यामुळे जे प्रोत्साहन भत्त्याचे 4 निकष आहेत त्याच्यामध्ये आपल्या बालकांचा आकडा जास्त येतो आणि आपले मार्क कट होतात. ते मार्क कट होऊ नये म्हणून अंगणवाडी सेविकाताईंनी हे काम करून घ्यायचं आहे. बघा ते काय आहे ते बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की अंगणवाडी पर्यवेक्षणाकरिता माननीय स्वतः अमरावती, रत्नागिरी, संभाजीनगर या जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रांना प्रत्यक्ष भेट देऊन उपायुक्त यांनी तपासणी केलेली आहे.
त्यामध्ये त्यांना अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष वजन उंची घेण्यात आली व आलेल्या नोंदीची पडताळणी नुकत्याच करण्यात आलेल्या पोषण ट्रॅकरवरील मागील 3 महिन्यांचा त्यांनी आढावा घेतला. तर त्यांना आढावामध्ये वजन उंचीच्या नोंदीमध्ये तफावत आढळून आली. त्यामुळे त्यांनी महत्त्वपूर्ण अंगणवाडी सेविका ताईसाठी, मदतनीस ताईंसाठी काही निकष लावले. म्हणजे वजन उंची भरण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत ताईंना, ते नियम आपण पाळले तर नक्कीच आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटणार. तर बघा नियम काय आहे ते जाणून घ्या. बघा 1 नंबरचा नियम आहे, जी बालके वजन घेण्याच्या महिन्यात म्हणजे वजन घेण्याच्या दिवशी अंगणवाडीमध्ये उपस्थित नाहीत त्या बालकांची वजन उंची पालकांद्वारे फोनवर घेऊ नये. इथं त्यांच्या आयुक्तालयांच्या निदर्शनास आलेल्या बाबी त्यांनी इथं नमूद केलेल्या आहेत. बघा 2 नंबरचा ऑप्शन बघा, बालकांचे प्रत्यक्ष वजन उंची न घेताच वजन उंची मनाने नोंदवण्यात आलेली आहे, त्यामुळे त्या सेविकाताईंचे मार्क गेलेले आहेत. 3 नंबरचा ऑप्शन बघा, बालकांचे प्रत्यक्ष घेण्यात आलेले वजन उंची आणि पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवण्यात आलेली वजन उंची यांच्यामध्ये तफावत आहे, त्यामुळे सुद्धा मार्क जाऊ शकतात. 4 नंबरचा ऑप्शन बघा, मागील महिन्यात म्हणजे उदाहरणार्थ म्हणून दिले मार्च 2025 या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बालकांची वजन उंची घेऊन त्यांची नोंद पुढील महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यात नोंदवण्यात आलेली आहे आणि ही बाब अत्यंत गंभीर आहे असं त्यांनी नमूद केलं आहे. याकरिता त्यांनी राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये बालकांची वजन उंची घेण्याच्या खालील कार्यपद्धतीचा आणि वेळापत्रकाचा काटेकोरपणे अवलंब करावा अशी विनंती केलेली आहे. ती कोणती पद्धत आहे हे आता आपण जाणून घ्या. बघा ही पद्धत खूप सोपी आहे ताईंनो, आम्ही देखील याच पद्धतीने वजन उंची भरत आहोत, त्यामुळे आम्हाला सरसकट प्रोत्साहन भत्ता हा भेटलेला आहे. वजन उंचीमध्ये अजिबात आपले मार्क जाऊ देऊ नका. सर्व कामे आपण करतो परंतु वजन उंचीमध्ये आपले मार्क जात आहेत, त्यामुळे प्रोत्साहन भत्ता येत नाही. ज्यांना सरसकट प्रोत्साहन भत्ता पाहिजे त्या सेविकाताईंनी महत्त्वपूर्ण हे काम आहे, हे करून घ्यायचं आहे. तर बघा ते कशा पद्धतीने करायचं आहे ते बघा. अंगणवाडी केंद्रातील वजन उंची मोजण्याच्या साहित्याचे त्याचे प्रमाणन म्हणजे त्यांचं व्यवस्थित आपलं वजन उंची घेण्याचं साहित्य आहे का हे चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा 2 नंबरचं, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी अचूक वजन उंची मोजण्याचे प्रशिक्षण पर्यवेक्षिका मुख्य सेविका यांच्या माध्यमातून करून घ्यायचं आहे. ज्या सेविका मदतनीसांना वजन उंची कशा म्हणजे ILA जे मॉड्यूल आहे त्या मॉड्यूलचा कशा पद्धतीने वापर करायचा हे आपल्या सुपरवायझर मॅडमकडून शिकून घ्यायचं आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, ज्या दिवशी बालकांची वजन उंची घेण्यात आली त्याच दिवशी बालकांची पोषण ट्रॅकरवर नोंद घ्यायची आहे. आपण काय करतो, वजन उंची घेतो आणि नोंदवायला मात्र उशीर करतो. त्यामुळे सेविकाताईंनो, जर तुम्ही आज वजन उंची घेतली तर आजच्या आजच लगेच पोषण ट्रॅकरला ती नोंदवून घ्यायची. 4 नंबरचा ऑप्शन बघा, कोणत्याही परिस्थितीत वजन उंची घेण्यासाठी अंगणवाडी केंद्रात उपस्थित नसलेल्या बालकांचे अंदाजे वजन व उंची घेण्यात येऊ नये. इथं आपल्या सर्वांची चूक होत आहे ताईंनो, आपण अंदाजानुसार टाकतोय, त्यामुळे आपली मार्क जात आहेत. मार्क जाऊ नयेत यासाठी मी प्रत्येक वेळेला नवीन एखादी अपडेट घेऊन आले असते, त्यामुळे महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. पाचवा ऑप्शन बघा, एकाच दिवशी ज्या अंगणवाडी सेविकांना हे माहिती भरणे शक्य आहे त्यांनी एकाच दिवशी, बघा इथं काय म्हटलं आहे, एकाच दिवशी सर्व बालकांचे वजन उंची घेणे अशक्य असल्यास, म्हणजे ज्यांना एकाच दिवशी ज्या काही सर्वेमध्ये लाभार्थी जास्त असतात म्हणजे त्यांना एकाच दिवशी सर्व लाभार्थ्यांची वजन उंची घेणे अशक्य होतं, तर त्या सेविकांनी त्या बालकांचा गट करायचा आहे आणि गट करून त्या बालकांची वजन उंची ही खालीलप्रमाणे भरायची. बघा, प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला जी बालके उपस्थित आहेत त्यांची वजन उंची घ्यायची आणि फक्त त्यांचीच नोंदवायची. 2 तारखेला जी बालके उपस्थित आहेत आपल्याला वजन उंची भरायची आहे. बघा, 5 ते 6 तारखेपर्यंत आपल्याला वजन उंची भरायची आहे. ज्यांचा लाभार्थी आकडा जास्त आहे त्यांनी टप्प्याटप्प्याने भरा, पण ज्यांचा लाभार्थी आकडा कमी आहे त्यांनी 1 ते 2 तारखेदरम्यान सर्व वजन उंची भरून घ्यायची आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, प्रत्येक महिन्याच्या 3 तारखेला जेवढे लाभार्थी म्हणजे सर्वच लाभार्थी एकाच दिवशी येतील असं नाही आहे, कोण आज येईल कोण उद्या येईल, काही कारणास्तव पालके गावाला गेले असतात किंवा मुले आजारी असतात, त्यामुळे त्यांना येण्यास उशीर होऊ शकतो. त्यामुळे ज्या पद्धतीने वजन उंचीला बालके येतील त्या पद्धतीने लगेचच समोरासमोरच वजन उंची घेऊन ती पोषण ट्रॅकरला नोंदवायची आहे, जेणेकरून आपल्याला प्रोत्साहन भत्त्याचे सरसकट अंगणवाडी सेविकेंना 2000 आणि मदतनीसांना 1000 भेटेल. हा व्हिडिओ त्यांना खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि दिलेल्या माहितीनुसार जर अंगणवाडी सेविका ताईंनी मदतनीस ताईंनी जर माहिती भरली तर नक्कीच त्यांना याचा फायदा होणार आहे. महत्त्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.